तुमच्या आहारात जर पनीर येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. खरं तर संपूर्ण राज्यभरात भेसळयुक्त पनीर अ, फार मोठ्या प्रमाणावरती मिळत असल्याचं आता सध्या आढळून येत आहे आणि हाच मुद्दा खरं तर या आजच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात अ, स- गाजल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर राज्यभरातच मोठ्या प्रमाणावरती भेसळयुक्त पनीर अ, पाहायला मिळते. खरं तर याचीच चाचणी करण्यासाठी अ, याचं अ, काय या मागचं नेमकं काय कारण आहे की- आणि खरं प्र, अ, शुद्ध पनीर आणि अशुद्ध पनीर जे आर्टिफिशियली तयार केलं जातं ते नेमकं कसं असतं याचीच अ, माहिती घेण्यासाठी आपण अ, महात्मा फुले विद्यापीठातील कृषी विद्यापीठातील देशी गाय संशोधन प्रशिक्षण केंद्रामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत सर आहेत या ठिकाणचे प्रमुख. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने अ, ओळखता येतं की शुद्ध पनीर कुठलं आणि आर्टिफिशियल पनीर कोणतं?
अ, बाजारपेठेत जे पनीर उपलब्ध आहे, शक्यतो ग्राहकांनी लूज ठिकाणावरनं पनीर घेणं टाळावं. म्हणजे विश्वासार्ह असेल तिथल्या त्या लूज पनीर विक्री करणाऱ्या अ, ठिकाणी जर दूध कुठनं येतं आहे, शेतकऱ्यांच्या दारातून जर दूध घेऊन आपण पनीर तयार केलं तर मला वाटतं ते उत्तम राहील. आणि बाजारात ॲनालॉग पनीर्स पण उपलब्ध आहे. पनीर सदृश्य असं त्याला म्हणता येईल. त्या पॅकेटवरती ते म्हटलेलं असतं आणि त्यावरती मग व्हेजिटेबल ऑइल, स्टार्च याचा अ, उल्लेख त्याच्यावर असतो. ते वाचणं गरजेचं आहे. आपल्याला मुळात पनीर म्हणजे शुद्ध अ, दुधापासून तयार केलेलंच असंच अभिप्रेत आहे. परंतु अ, जी कॉस्ट आहे, जी किंमत आहे ती तितकीशी परवडत नाही. कारण की साधारणपणे पाच सहा लिटर अ, म्हशीचं दूध चांगला फॅटचं असेल सात आठ, तर एक पाच सहा लिटरमध्ये एक किलो पनीर मिळतं आणि गाईचं दूध असेल तर सात साडेसात, फॅटवरती ते अवलंबून आहे. तर त्यापासून आपलं तितकं पनीर मिळतं. तर तेवढी आपण दुधाची किंमत जर बघितली तर त्या मानाने अॅनालॉग पनीर म्हणजे पनीर सदृश त्याच्यात किंवा मग भेसळवालं पनीर आहे, त्यात आरारूट पावडर आहे, पोटॅटो स्टार्च आहे, अ, मैदा आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारचं पामोलिन ऑइल आहे, या प्रकारचे सगळं अ, अ, हे सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करून ते भेसळयुक्त पनीर तयार केलं जातं आणि त्याची किंमत अर्थातच खूप कमी असते. आणि हे वेगवेगळ्या ठिकाणी समारंभामध्ये, हॉटेल्समध्ये कदाचित ते वापरलं जात असेल. परंतु अ, ते तसं न करता आता ग्राहकांनी शुद्ध पनीर त्या पॅकेटवर बघून त्यात फक्त दूध आणि सायट्रिक ॲसिडच आहे ना याचा एक- या- पाहून घ्यावं ते लेबल सगळे. आणि एफ एस एस आयने सुद्धा गाईडलाईन्स दिलेल्या आहेत की अ, पनीरमध्ये कमी फॅट, मध्यम फॅट आणि इतर अशा दृष्टीने देखील त्यांनी गाईडलाईन्स दिलेल्या आहेत की किती त्याच्यात फॅट हवं. तर पन्नास टक्के ड्राय मॅटर बेसिसवरती फॅट गरजेचं आहे, सत्तर टक्के आर्द्रता त्याच्यात आवश्यक आहे. या सगळ्या गोष्टी अ, त्यावर म्हटलेल्या असतात पॅकेटवरती. आणि दूध आणि सायट्रिक ॲसिड असेल तर तो ग्राहकांनी खरेदी करावं. आणि जर ओळखण्याचं म्हट आपण जसं प्रश्न विचारलात की दोन बोटात जर शुद्ध स्वरूपातलं पनीर जर आपण दाबलं, उदाहरणार्थ हे हे पनीरचे तुकडे आहेत, हे शुद्ध देशी गायच्या दुधापासून बनवलेले, तर एक कुस्करले असता एक हलकासा जे आपण मांस म्हणतो, दोन बोटात दाबतो तसं ते दिसतं. आणि जे पनीर अनालॉग आहे ते रबरासारखं वर येतं, स्प्रिंगसारखं. तर हे जर आपण थोडं जास्त दाबलं तर कुस्करलं जातं, क्रम्बल्ड होतं हे शुद्ध स्वरूपातलं पनीर. आणि खाताना आपल्याला दूध पित नाही तर दूध आपण खातो आहोत असा भास होतो. कारण ज्याचं दूध, ज्याला दुधामध्ये लहानपणापासून ज्यांनी शुद्ध स्वरूपातलं दूध पाहिलं आहे त्याला पटकन कळतं की हे दूध आपण खातोय म्हणून. आणि पिवळं जरी पनीर पडलं असेल हलकंसं तर शुद्ध स्वरूपातलं पनीर तर तिसऱ्या दिवशी ते पिवळं पडतं. ती कुठल्याही प्रकारची भेसळ नसते किंवा कुठल्याही प्रकारचं त्यात ॲडिशन नसतं, ती नैसर्गिक क्रिया असते. म्हणून पनीरला स्किन टाईट पॅकेजिंग, जसे आपण जीन्स घालतो घट्ट, तशा प्रकारचं पॅकेजिंग, जसं खजूर पॅक करतात पूर्णतः हवा काढून घेऊन, त्या प्रकारचं पॅकेजिंग आवश्यक असतं, कारण ते सरफेसवरून खराब होत असतं. त्या प्रकारचं प्र पनीर अपेक्षित असतं. तशाच प्रकारचे बाजारपेठेत उपलब्ध आहेत. आणखी टेस्ट तुम्ही म्हणाल तर जसा पहिला प्रश्न तो खूप मोठा आणि कसं ओळखावं, टिंचर आयोडीन आपण जर उकळलेल्या पनीरमध्ये ते टाकलं वरती पनीरवरती तर ते निळ्या रंगाचं होतं, तर याचा अर्थ त्याच्यात स्टार्च आहे. किंवा मग तूर डाळची पावडर जर बॉईल पनीरमध्ये आपण टाकलीत तर ती हलकीशी लाल रंगाची होत असते, त्यामुळे त्याच्यात युरिया असण्याची शक्यता आहे. या अशा छोट्या छोट्या टेस्ट आहेत ज्यांना आपल्याला कळू शकेल. परंतु सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे उत्तम दूध घेणं आणि ते घरगुती बनवणं, याच्यासारखी उत्तम मजा नाही किंवा उत्तम शुद्धता नाही.
एकंदरीतच अ, आपण कोणकोणते प्रमा प्रमाण अ, पनीर बनवताना वापरतो? कारण की आपल्या या प्रशिक्षण केंद्रामध्ये पनीर देखील बनवलं जातं आणि त्या पद्धतीनेच पनीर इतर ठिकाणी अनेक डेअरींमध्ये पण पाहिलं जातं. आता सहसा प प्रत्येक नागरिक डेअरीतनंच अ, पनीर वगैरे घेत असतो, पण त्याला त्या ठिकाणी पटकन सु समजत नाही की हेच पनीर शुद्ध आहे की अशुद्ध आहे किंवा भेसळयुक्त आहे. तर त्याने पनीर घेताना काय काळजी घ्यावी किंवा अ, ते पनीर घरी आणल्यानंतर त्याच्यावरती काही वेगळी प्रक्रिया करावी का?
जर पनीर शुद्ध स्वरूपातलं असेल, आपल्याला टिकवायचं असेल तर आपण सॉल्ट सोल्युशन मिठाच्या पाण्यात आपण जर बुडवून ठेवलं रेफ्रिजरेटरमध्ये चार ते पाच डिग्री सेंटीग्रेड तापमानाला, आज केलेलं पनीर असेल तर ते साधारण तुम्हाला पंधरा वीस दिवस, बरंच संशोधन सांगतं की वीस ते एकवीस दिवस ते राहतं मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून, किंवा जी निवळी आहे म्हणजे पनीर करताना जे पाणी आहे त्याच्यात सुद्धा आपण बुडवून ठेवून चार ते पाच डिग्रीला ठेवू शकतो. आणि मागाशी जसं म्हटल्याप्रमाणे दोन बोटात आपण पनीर दाबून ते कळू शकेल आपल्याला, किंवा तूर डाळ पावडरची आपण टेस्ट सांगितली, टिंचर आयोडीनची आपण टेस्ट सांगितली, या जर टेस्ट आपण सहज काही मिनिटात करण्याजोगे आहेत, त्या आपल्याला कळू शकेल की हे भेसळयुक्त आहे की यात युरिया आहे किंवा स्टार्च आहे. आणि जसं मी मागाशी म्हटल्याप्रमाणे भेसळयुक्त पनीर हे वेगवेगळ्या प्रकारचं पाम ऑइल असेल, पोटॅटो स्टार्च असेल, मैदान असेल, आरारूट पावडर असेल, या सगळ्यांची एकत्रित भेसळ करता येत करतात आणि त्यामुळे त्याची किंमत कमी करण्यासाठी, पण त्या खाताना देई आणि या दोन तीन टेस्टने आपल्याला कळू शकेल.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद. तर एकंदरीतच आपण पाहिलं की अ, भेसळयुक्त पनीर नेमकं कशा पद्धतीचं असतं आणि आर्टिफिशियल पनीर ज्याला अ, ते कशा पद्धतीचं असतं आणि ते नेमकं कसं ओळखावं हे देखील आपण सरांकडनं जाणून घेतलेलं आहे. खरं तर नागरिकांनी हे बाब अत्यंत गांभीर्याने घेण्याची गरज आहे, कारण की आजच्या अधिवेशनात देखील हा मुद्दा जो आहे तो प्रचंड गाजलेला आहे. एकंदरीतच आपण खात असलेला पनीर जो आहे तो खरंच शुद्ध आहे का, त्याची क्वालिटी तेवढी चांगली आहे का, हे पाहणं, हे तपासणं देखील आपलं एक अ, महत्त्वाचं काम आहे आणि आपल्या आरोग्याची काळजी घेणं देखील एक महत्त्वाची आपली जबाबदारी आहे. एकंदरीतच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पनीर कशा पद्धतीने शुद्ध असतं किंवा ते कसं अ, ओळख शुद्ध आहे की नाही ह्याची माहिती आज आपण सविस्तर घेतली. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.